नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आता इथे बघू शकता कोकमाच्या कढीची तयारी चालू आहे. तर कोकमाच्या कढीचं वाटण तयार करून घेतलं होतं. तर वाटणामध्ये ओलं खोबरं, मिरची, लसूण, जिरं, जसं आपण कच्चं वाटण बनवतो ना वाटणाच्या डाळीला, तसंच घ्यायचं.
मला घेतला ना तसा कळतं तुला कुठं जायचं फिरायला? कळतं कळतं त्या माझ्या राजाला कळतं. आरू आरू तू आरू आरू.
तर आता इथे फोडणीला ना मोहरी, लसूण आणि कढीपत्ता इतकंच फोडणीला द्यायचं. आणि हे जे कोकम असतात ना उकडवून घ्यायचं, त्याचं पाणी गाळून घ्यायचं, आंबट असतं ते, आणि त्याच्यामध्ये जो आपण वाटलेला मसाला आहे ना तो मिक्स करून घेतलेला आहे. आणि डायरेक्ट इथे मग फोडणी द्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचं. कोकमाच्या कढीला 1-2 मिनटं कड येऊन द्यायचं चांगला आणि मग आपली कोकमाची कढी रेडी.
ए तुझ्या बॅगेत ठेव.
आणि इथं मी जेवण बनवत होती, तर एका साईडला काल जर तुम्ही जत्रेचा व्लॉग बघितला नसेल तर तो जाऊन बघा. जत्रेमधून ना ही आरवला खेळणी घेऊन आलेलो, आरवला आणि देवांगसाठी. तर इथे कोकमाची कढी एक साईडला टाकली आणि त्याच्यानंतर मग इथे साईडला भाजीला फोडणी देत आहे. तर शेवग्याच्या शेंगांमध्ये ना कोलिम टाकून, कोलिम म्हणजे जवळा आणि कच्ची कैरी टाकून आपण आज भाजी बनवणार आहोत. आणि जेवण रेडी करून घेतलं आणि आम्हाला ना पप्पांना डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं. तर आम्ही चाललो होतो रवलीमध्ये. तर तिथे ना मुतखड्याचे डॉक्टर आहेत, तर आयुर्वेदिक औषधं देतात ती. आणि आरवचा आवाज येत असेल तर आरव माझ्या बाजूला खेळतोय आणि मी व्हिडिओ एडिट करते सगळ्या, तर त्याचा थोडं आवाज येईलच. तर इथे आम्ही निघालेलो होतो पप्पांना डॉक्टरकडे घेऊन. तर सगळं जेवण वगैरे रेडी करून घेतलं आणि डॉक्टरांनी 12च्या आधी यायला सांगितलं होतं, कारण त्यांच्यासुद्धा गावची जत्रा होती आंबोलीची, तर त्यांना तिकडे जायचं होतं.
भेटेल का पण नाही शिंपले आता मे महिन्यात तरी? मे महिन्यात
ते बघ.
हा मरतात ते, बाहेर येतात सर्व त्याचे हे.
झालं त्यांचं.
काय शिंपले आणायचे मालूम जायची.
म्हणजे असं दिवसा तरी आलो तरी असं
खांडेकरवाडी.
खांडेकरवाडी.
हिला मामा.
मामा मामा ना तो गावल्या.
हा बघ, झोला आहे, सोमजा आहे.
हे पण नदीच पार.
यांना कशी नदीच्या किनाऱ्याला येऊन राहिले हे लोक.
पुढे पुढे.
पुढं
हा बरं, सगळं कसं दिसतो बघतो बघ.
तो रसागड इकडून कसा दिसतो.
तर आता आम्ही डॉक्टरांच्या इथे आलेलो आहोत आणि श्रीराम क्लिनिक दवाखाना आहे. डिस्प्लेला त्यांचा नंबरसुद्धा दिसतोय. जर खेडमधल्या कोणाला जर मुतखड्याच्या डॉक्टरांचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर त्यांनी
उचला बाबू आपला बघ.
हे हा आंबा आपल्या आंब्यासारखा
ते घेऊ शकता. तर आतमध्ये ऑलरेडी एक पेशंट होते, मग आम्ही बाहेर वेट करत होतो.
गाडी असतात ना पानफुटी.
अडव अडव. दादाने घेतली. बघ बघ बघ, थांब आता, बघितलं चल लागलं.
नाही राहणार रे.
तुला असं हा तो बघ हे करतो रे.
मग त्यांनी ते डॉक्टर असतात ना, मेन डॉक्टर नसतो ते. त्या मग दुसऱ्या दिवशी काय आणि सांगितले ना स्पेशल पोटाचा डॉक्टर.
अरे दादाने घेतलं तुला. चल घे. बस.
परत CT scan करायला.
100% पडेल, पण ते कधी पडेल, 2 दिवसात पडेल का 2 महिन्यात पडेल हे सांगू शकत नाही.
चालेल ना.
फक्त गोळ्या औषध चालू ठेवणार, तुमचं दुखणार नाही ह्याची गॅरंटी मी देतो आणि स्टोन तुमचे वाढणार नाहीत एवढं नक्की. पण कसं आहे, हे काय पडण्याची प्रोसेस आहे, ही कधी होईल हे आपण असं बाहेरून सांगू शकत नाही.
हो.
मागं मी ते बन्यान आणली होती बघा, लय दुखत होता बघा, पावसात आणली होती.
हो, माहिती
त्याने ते औषध घेतले दुसरं.
नळीतच आहे. पण कसं असतं आणि ती काय आपण पाडण्याची प्रक्रिया करतो का, हे ऑपरेशन नाही उद्या या झोपा
हा.
हा, हे मुंबईला तेच डॉक्टर विचारतात होते, ऍडमिट कर.
खोलतो तुम्हाला आणि काढतो सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या.
हम्म.
म्हणजे पाणी वाढवलं पाहिजे, तुमच्या पाण्याचा प्रेशर जेव्हा वाढेल तेव्हाच ते बाहेर पडणार आहे.
त्याला म्हटलं पाणीच पिया. हम्म.
नुसतं फक्त आमच्या औषधाने काय करणार, ते तिथनं जागा सोडायला ते प्रवृत्त करेल औषध, पण जर पाण्याचा फ्लो नसेल त्या नळीत तर ते बाहेर
हम्म.
सर पाडणार.
पडणार कसं काय, हा प्रश्न आहे ना. आणि तुम्हाला दुखणार कधी, मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी तुमच्या अंगातलं पाणी कमी होणार त्या दिवशी तुम्हाला चावायला सुरुवात करणार, दुखायला सुरुवात करणार.
हम्म.
त्याच्यामुळे पाणी कमी पडून द्यायचं नाही. मी देतो ते औषधं व्यवस्थित टाईम टू टाईम घ्यायची, तुम्हाला 100% बरं होईल. आता तुम्ही इथेच राहता कसा मुंबईत राहता काय करताय मग आता?
मुंबईत ना आले. मुंबईत
मुंबईतून आलो काल.
मग आता इथे किती दिवस राहणार आहेत?
काल आले.
आता बरा झाला तर.
बघ कसं मस्त.
ए फिरायला सवकला फिरायला हे.
ए अरे अरे
हा नुसतं फिरायला पाहिजे. आरव मांडीवर हात ठेवलाय. हा हा आरव दादा इकडे बघ.
अरे बोला बोला. अरे
आरव
अरे बघ.
किती वर्ष स्टोन?
हा पहा, हात ठेव तिथे. हा
25 वर्ष होऊन गेली असेल नाही काय हो? 25 वर्ष स्टोन तयार होतात.
ए बटर बटर, ए बटर बटर, बघ बघ बाबा.
ए, बघ बघ बघितलं. बस ना आता बघ.
बटर चटरला सोड, सोड ना.
एवढी मान बघ त्याची कशी झाली आहे.
तो बघ ते फुलं बघतोय ते बघ.
ते बघ परत तसंच केलं.
तुम्हाला दुखण्याच्या गोळ्या वगैरे सगळं देऊन तुमचं काय.
मोबाईल चालू केला की आवाज बंद करतो तो, इकडे बघत राहील. ते झाडांना बघून करतोय तो.
वरती वरती चाल आता उठ, चल. झालं, चला. ते बघ. हात ठेव तिकडे.
रुसवा दादा, रुसू रुसू कोपऱ्यात बसू. बघ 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 त्याला बघ.
बघ बघ बघ, हे बघ आता तूच बघ. ते बघ, ते बघ. खाली गेला, खाली गेला, ते बघ, नको बोलतोय. अरे खाली गेला, अरे खाली सोड सोड. जायचंय ना तुला बोलला.
रुसला बाळ नाही राहत आता अंगावर तर काय करणार? बाळ किती मस्ती करतो आपला.
अरे पण नाही बसत आहे ना तो.
त्याला उभं राहायचंय. माती आहे ना, मातीमुळे जास्त तापतं. बाबली बाबली, अरे
ऊन बघ किती लागते.
अरे.
तेवढं आहे बघ. तेवढं आहे बघ. तुझ्या हातात तरी आहे, तेवढा मोठा आहे.
तर आता पप्पांचा चेकअप वगैरे झालं, मेडिसिन वगैरे घेतलं आणि आता आम्ही निघालो आहोत घरी जाण्यासाठी.
असंच पाहिजे मला ना.
साडे आजी आजीला बघ.
गाडी
मग जंगल का
तो तर फोटा कशाला?
बघ, आपण गेलेलो कुठे.
पेटवलं?
तर आता दुपारचे 1:45 झालेले आहेत आणि घरी आलो आम्ही, थोडं फ्रेश वगैरे झालो आणि लगेच जेवायला घेतलं, कारण खूप भूक लागली होती. आजीला सांग जा पलेत आपण घेऊन यायला भाताला.
आजी पलेता घेऊन ये. पालक तुम्ही बघू शकता, पालक आणि डाळ
पालक ना कोकम कडी आहे.
कोकम करी आहे, बघू शकता.
पालक काय आहे ते कढीपत्ता आहे. हा नाही, मी वाढायला बसले.
नाही, तुला नुसती कैरी कैरी पाहिजे असते.
कढी आहे ना, मग काय आंबट आंबट खाणार?
ऐकताय का तुम्ही?
काय आंबट?
कढी आहे खूप.
आई माझ्यासोबत कालपर्यंत नीट वाग.
ए ए, चल.
कोण?
तू.
अगो बाय.
तिकडेच ठेव बाबा, तू इथं बसशील ना.
आई आई
नाही, मी
तर दुपारी जेवण झाल्याच्या नंतर सगळं आवरून मग आराम केला थोडा आणि दुपारी येतानाच आम्ही ना चिकन वगैरे घेऊन आलो होतो. तर देवेंद्रला ना तवा चिकन फ्राय खायचं होतं, ते पण मातीचा तवा आम्ही आणला होता मुंबईवरून येताना. तर इथे चिकन ना दुपारी मॅरिनेट करून ठेवलं होतं फ्रीजमध्ये. तर आता चिकनला फोडणी देते. तर फोडणीला लसूण, कांदा, कढीपत्ता असं सगळं टाकून आमचा जो काळा वाटण असतं कांदा खोबऱ्याचं, तर ते टाकायचं.
आई, बाबा, आई, लावून दे ना. बाबा, आई, मला आहे ना हे करून दे ना.
मीच केली होती चालू. बस ना, जास्त ठीक आहे.
हम्म.
तर हा तो मातीचा तवा आहे. तर इथे ना आमच्या इकडे मुंबईला मातीच्या ह्याची गाडी आली होती तेव्हा मी घेतला होता हा. एक मुंबईला ठेवलेला आहे घरी आणि एक गावाला घेऊन आलो.
बस. पाणी नसेल ना आता.
तापला नाही का? तर आता चिकन वगैरे सुद्धा तयार झालेलं आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळामध्ये जेवून घेऊ.
The next day.
पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही निघणार होतो मुंबईला येण्यासाठी. तर इथे आरवचं 5 महिन्याचं फोटोशूट करून घेतलं, कारण 2 दिवसांनी त्याला 5 महिने, 22 तारखेला 5 महिने पूर्ण होणार होते. आणि इथे आता आरवला आई घेऊन ना देवपूजा करत आहेत.
हॅलो हॅलो.
आजी अशी करतेस.
काय?
डंगू आहेस तू, डंगू आहेस की बंगू आहेस?
माझा फोन आला. दारुड्यान केला नाही ना? जरा ओम गंगणपते नमो नमः. ओम माता पिताय नमः. गुरुदेव नमः. डोला नवले कुल स्वामी भैरी जोगेश्वरी. ओम श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
जा.
धर रे.
हॅलो. डिशुम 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 डिशुम. थोडी काय करतोय? हा, कशाला
मला ठेवा ना मला.
खेळायला?
हा.
मला सांगू नको, नंतर आजी ओरडली तर.
आजी काय बोलत नाही, मी आजी बोलणार.
बाप्पा अरे खाली करू.
बरं, आपटे लिपटे.
ते हिरवे वाटाणे दे जरा.
जास्वंदाचा कुठं बघशील आता? मगाशी काढायला पाहिजे.
इथं होतं ना.
चल आता घाल.
थांब, ते हे होईल ग.
घाल आता, तात्पुरतं तेच घाल ना.
इथे मध्ये इथे अडकव.
अगं ते हे होईल.
चल राहू दे मग. ए लागेल रे.
देखा क्या इतना दूर जाता है, देखा तुमने.
जंगल बाबा जंगल वर बघ किती जंगल आहे बरोबर ना? बॅगेवर पाय दिले.
हां हो.
आजी पण येते.
ए कपडे कर आजीला बाय.
कर कर नको मला पण
बाय. काय आता बघतोस?
तू पण येतो.
मला बाहेर ठेवली तुम्ही, गाडीत बसले.
मी तिथं येतो गावठाणात
Bye बाबू.
Tata.
मंदिरात. Bye bye.
Bye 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 bye.
तिला बाय कर.
आणि माझ्या फोनला रिचार्ज मार.
हो.
हो हो.
उद्याचा दिवस हे बघ बनी आहे तिकडे बघतो तुला तिकडे गेली आहे.
अरे बनी यायला नाही सांगितलं.
मग तुम्ही एकटेच येणार तेव्हा.
आता जरा जरा कमी झालाय आता, अजून एक दिवस बघतो, 2 दिवस.
अरे नको ना.
काय नको ना रे, अरे पोट दुखलं मग तिकडे परत डॉक्टर बोलतो काही कापायला लागेल म्हणून, ऑपरेशन बोलतो, ऑपरेशन कापून फोडणार आहेत कितीतरी, पण नेले ना तर गव्हाच्या डब्यात ठेवायचे पॅक बंद.
रस्त्याला दोन
पहिल्यांदाच निघालो आपण ना किती दिवसानंतर निघालो, 6 वाजता.
ते बघ बाबू पोरं कबड्डी खेळतात,
ते बघ कबड्डी बघ खेळतात ते बघ.
कबड्डी खेळतात.
ते बघ लहान लहान पोरं. तुला येतं कबड्डी खेळायला?
बघायचं आधी ते बघ पोरी पण आहेत, पोरं पण आहेत, ती पोरं आहेत बघ.
ते बघ कबड्डी खेळतात.
काय
इकडे जातो तो हा कबड्डी खेळायला.
बघायचं आधी, मग माणूस फटाफट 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 करतो असं करतो. अगोदर लांबचे उचलायचे, नंतर जवळचे घ्यायचे. काय
माझ्यापेक्षा पण एक पोरगी माझ्यासारखी नव्हती, छोटीच होती तरी पण लय फास्ट
भैरी जोगेश्वरी चांग भले ते बघ देव बापाच्या पाया पड चांग.
भैरी जोगेश्वरी चांग भलं.
तर पटकन जात होती ती, पण मी तिला पण हरवलं.
हा इथं थांब.
शाळा आतमध्ये येते किती बघ शाळा.
अरे
फोटो हे काय ते जा इथं उभा राहा.
उन्हाकडे बघतो.
बबडी.
बाबा, ऊन हलतोय.
हा हा हा.
आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6:15 आणि आम्ही आता निघालेलो आहोत मुंबईला येण्यासाठी. तर आता इथे थांबलो. देवेंद्रला जरा सनसेटचे फोटोशूट वगैरे करायचं होतं. पप्पांना गावठाणच सोडलं, त्यांना हेअर कटिंगसाठी यायचं होतं आणि त्यांची तब्येत अजून बरी नाही आहे, त्याच्यामुळे मग ते आमच्यासोबत येत नाही आहेत. मग आम्ही निघालो फर्स्ट टाईम, म्हणजे खूप ॲटलिस्ट वर्षाच्या नंतर तरी आम्ही संध्याकाळचं निघालेलो आहोत, नाहीतर नेहमी आम्ही जेवून 8-9 वाजता निघतो. पण ह्या टायमाला म्हटलं जाऊया लवकर, म्हटलं 6 वाजेपर्यंत तरी निघू. तर घरातून तरी आम्ही 6 वाजता निघालो. तर आता बघूया किती वाजेपर्यंत रात्री पोचतोय. दुपारीच मी भाकरी वगैरे भाजलेल्या जेवणासोबतच, तर मग आमच्यासाठी सुद्धा भाकरी भाजून घेतली.
फोटो दाखव ना तुला नंतर, पहिले बाजू फोटो काढू.
मग म्हटलं रस्त्यामध्ये काहीतरी वडे वगैरे घेता येतील की नॉर्मल जेवण.
हा दाखव ना तुला, तुझे फोन इकडे इकडे.
मग जर घरी लवकर पोचलो तर नंतर मग बघू जेवायचं की नाही.
अरे बाय.
चला आता डायरेक्ट तिसंगीच्या जत्रेला येणार.
तुला कसं खाल्लं पाहिजे?
नको बबडी, असं नाही करायचं.
असं फोटो काढणार.
ए चला आता. सोनू, आरव, आरव, आरव राग आला तुला? आरव, आरव रागवला तू? बघतच नाही.
डिशूम करा, डिशूम करा.
तर आता आपण आलेलो आहोत पोलादपूरच्या बोगद्यामध्ये आणि आता वाजलेले आहे, किती वाजले? 8 वाजलेले.
8.
आता थोडा आमचा भरण्याला वगैरे थोडासा टाइमपास झाला, कारण तिथे नाश्ता वगैरे केला नव्हता. मग आम्ही वडापाव घेतले, पण देवांग झोपला. आणि त्याच्यानंतर मग CNGसाठी आम्ही तिथे थांबलो होतो, पण CNGची म्हणजे CNG नव्हता, संपलेला होता. तर तिथे आमचा थोडा अर्धा पाऊण तास गेला, नाही तर एवढ्यात आपण महाडला पोचलो असतो. तर निघालो होतो आम्ही डॉट 6:10ला घरातून निघालो, पण भरण्यापर्यंत यायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागतो ना, कारण 17-18 किलोमीटर आतमध्ये आहे आमचं गाव. तर आता बघूयात.
15 किलोमीटर.
हा आता पुढे जाऊन आता येताना तर भाकऱ्या वगैरे घेऊन आलेलोच आहोत. बघू येताना, म्हणजेच आता आपण पुढे पालीला वगैरे थांबलो ना तर मग घेऊन येऊ. पण आता हे कसं ना प्रॉपर झालंय ना जाण्याचा हा बोगदा. पहिला कसा हा वन वेच चालू होता फक्त, आता तिकडचा येताना आणि इकडचा हा पण व्यवस्थित झालाय आता रस्ता. मध्ये मध्ये त्याला खड्डे बिड्डे होते.
अरे हाच रस्ता जो होणार आहे ना तो आपण म्हणजे गोव्यापर्यंत हा रस्ता ना 8.5 तासामध्ये कव्हर करू शकतो.
असं करणार आहे.
असं होणार आहे रस्ता, म्हणजे जे होणार आहे ना.
हा तो नंतर अजून तर काम चालू आहे आतल्या रस्त्याचं.
आरव जागा झाला होता आणि खेळत होता. आता खेळून स्वतः झोपला.
झोपला.
हो, राजासारखा झोपलाय. <laughs> पहिला पाय ना त्याने देवांच्या ह्याच्यावर ठेवला होता, डोक्यावरती. आता त्याने परत वरती घेतला तो.
यो भी नहीं है.
अरे पुढचा आहे तर चल ना.
हा, माहिती आहे, पण आपण इथूनच आपण काढलेली गाडी.
तर आता आपण महाडच्या CNG पंपला थांबणार आहोत CNG fill करण्यासाठी. आता पुढे येईलच.
तू गाडी चालू झाली काल नाही का मग सांगतो.
Turn left.
हो, कळतंय आम्हाला. टर्न जा, मी गाडी थांबवतो इथे, जा आणि पैसे भर.
तो पण उठला.
जा जा ए.
तर CNG fill करतपर्यंत मी आणि देवांक ना इथे फालुदा घेण्यासाठी आलो.
तो आरो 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 बा आरो.
कुठे?
हा, कुठे?
पुढे ठेवला. अरे अरे अरे, बोलत नाही माझ्याशी, रागवलाय.
हम्म.
हा, लगेच तोंड ओपन. असं नाही करायचं, तहान पडते. तर आता रात्रीचा 1:30 वाजलेला आहे आणि आम्ही घरी पोचलो. तर आरव तुम्ही बघू शकता, आम्ही सामान उतरवत होतो म्हणून मी आरवला ना इथे खाली ठेवलं गोदडी टाकून फिश टँकच्या इथे. तर तो कसा बोलतोय बघा फिशसोबत. का करतात ते? काय करतात फिश? फिश फिश काय करतात? बोलतो तो फिशशी? कशी बोलतो? आ. कशी बोलतो? आ. लागलो लागलो तुला.
आले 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 आले. कुकली.